मध्ये सगळं काळजी घेणारा माणूस पण त्याला अडकत आहे.
बेसिकली बघा काय असतं, व्यायाम आणि व्यायामासंबंधी असलेला हृदयाचा आजार याचं जर आपण स्टडी केली आणि त्याचा जर तुम्ही ग्राफ बघितला, एक ठराविक काळापर्यंत याचा फायदा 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 होतो आणि अति व्यायाम, आपल्याला शरीराला न पेलणारा व्यायाम, इतरांच्या तुलनेत केलेली कंपॅरिझन करून वाढवलेला व्यायाम, एका ठराविक जास्त एक्सिस लिमिटपर्यंत, कुठलीही गोष्ट अति प्रमाणात ही चांगली नाही, मग ती चांगली असेल किंवा वाईट असेल. तशाच पद्धतीने अति प्रमाणात एक्सेसिव्ह एक्झरसाईज करत असताना काय होतं, 35शी नंतर हृदयाच्या रक्तवाहिनीमध्ये मामूली ब्लॉक असतात, ज्याला आपण प्लाक्स म्हणतो. ते तुमच्या अनुवंशिकतेमुळे, स्ट्रेसमुळे, रक्ताच्या काही घटकांमुळे, काही स्मोकिंग टोबॅकोमुळे, इतर कारणामुळे होतात. हे मामूली प्लाक जेव्हा एखादी व्यक्ती फार आकस्मिक एक्झरसाईज करायला लागते आणि त्या एक्झरसाईजला त्याच्या हृदयाला सवय नसते, तेव्हा हे प्लाक रप्चर होतात. तो जर प्लाक महत्वाच्या रक्तवाहिनीत असेल तर प्लाक रप्चर झाल्यानंतर तिथे प्लेटलेट्स तयार होतात, तिथे क्लॉट तयार होतो आणि ती क्लॉट गुठळी हृदयाची रक्तवाहिनी ब्लॉक करते आणि पेशंटला तिथे त्या व्यक्तीला पळत असताना डायरेक्ट हृदयविकार होतो. आकस्मिक unaccustomed excessive exercise in that person is not good. पण हेच तुम्ही बघाल, जे स्पोर्ट्समन आहेत, जे मॅरेथॉन रनिंग करतात, जे प्लेयर्स आहेत, जे खेळतात, ते दिवस रात्र खेळत राहतात वर्षानुवर्ष, कारण त्यांची तशी स्वतःच्या शरीराची जडणघडण झालेली असते. त्यांच्याकडून आधी व्यायाम केले जातात, व्यायाम वाढवले जातात, मग हे केले जातं, मग तेच एक्झरसाईज, त्यांचं डाएट. आपण काय करतो, बाजूच्यानी व्यायाम केला आणि त्यांनी पोस्ट केलं त्याच्या इंस्टाग्रामवर की मी आज 10 किलोमीटरच्या 10 माईल्सच्या स्पीडनी 30 मिनिट त्याच्यावर पळालो, आपण जिद्दीने पळायला लागतो, जे की अजून पळालेलोच नाहीये. हा एक मुद्दा झाला की ज्याला आम्ही प्लाक रप्चर म्हणतो, जो 35शी नंतर होतो. दुसरा एक मुद्दा, हृदयविकार किंवा हृदयाच्या आजारामुळे आकस्मिक सडन कार्डियाक डेथ होणं, याला आम्ही म्हणतो की जेव्हा एखादी व्यक्ती अति एक्झरसाईज करायला लागते तेव्हा त्याच्या हृदयाचे स्नायू हे मोठे होतात, हायपरट्रॉफी होतात, ज्याला आम्ही ॲथलीट हार्ट म्हणतो. आणि त्याच्यामध्ये एक हृदयाची गती अनियमित करण्याचा एक जीन जो सप्रेस असतो, ज्याला आम्ही अरिथमोजेनिक राईट व्हेंट्रिक्युलर जीन म्हणतो, तो हा जीन सप्रेस असतो. फार अति एक्झरसाईज केल्यामुळे हा मॅनिफेस्ट होतो आणि मग अशा वेळेस अति एक्झरसाईजमध्ये आकस्मिक हृदयाची गती फास्ट अनियमित होऊन, ज्याला आम्ही व्हेंट्रिक्युलर टॅकिकार्डिया म्हणतो, तो आजार होतो. तिथे जर वेळीच शॉक केल्या गेलं नाही तर तो पेशंट गतप्राण होतो. म्हणजे अति प्रमाणात एक्झरसाईज ही कधीही चुकीची आहे. तुम्ही एक्झरसाईजला तुमचं शेड्यूल करत हळूहळू वाढवणं हे योग्य आहे, पण व्यायाम न करणं हे कधीच योग्य नाही. प्रत्येकाने 45 मिनिट ते 60 मिनिट मिनिमम चांगली एक्झरसाइज, ब्रिस्क एक्झरसाइज, ज्यात भराभरा चालणं झालं, जॉगिंग झालं, सायकलिंग झालं, स्विमिंग झालं, आठवड्यातून मिनिमम 5 दिवस करणं हे कधीही हृदयासाठी फायद्याचं आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. त्यामुळं व्यायाम हा खूप गोष्टींसाठी फायद्याचा असतो. नंबर 1, तुमचं वजन नियंत्रणात राहतं. नंबर 2, तुमचं ब्लड प्रेशर चांगलं राहतं. नंबर 3, साखर कंट्रोलमध्ये येते. नंबर 4, कोलेस्ट्रॉल चांगलं येतं. नंबर 5, तुमच्या मेंदूला तल्लखता येते. नंबर 6, तुमचं जॉईंट, सांधे हे ते सगळे व्यवस्थित राहतात. हृदयाचं सर्क्युलेशन चांगलं राहतं. हाडं मजबूत होतात व्यायामामुळे, कारण बोनला ऑस्टिओपोरोसिस होत नाही. या सगळ्या प्रकारामध्ये exercise is mandatory. Limited exercise, graded exercise is good, one must do it, कारण त्यांनी हृदयविकार टळतो. अति एक्झरसाइज, सवय नसलेली, अनअकस्टम्ड, एक्सेसिव्ह न करणं. आणि एखादा फार रेग्युलर खूप करत असेल तरी त्यांना आमचा सल्ला असतो. आता माझे खूप मित्र आहेत, डॉक्टर लोकांमध्ये खूप क्रेज आहे मॅरेथॉनची आणि ट्रायथलॉनची आणि ते काय ते आयर्न मॅनची वगैरे, तुम्ही बघता खूप जण झालेले आहेत आमच्यापैकी. आम्ही सांगतो की बाबा रे, 3-6 महिन्याला चेक कर. काही नाही, सिम्पल ECG करा, नाडीचे ठोके बघा, बीपी बघा, इको करा. त्या हृदयावर चेंजेस यायला लागले, ब्रेक घ्या, डिकंडिशन your heart. आणि 3-6 महिन्यामध्ये ती आलेली सूज चालल्या जाते. Again you can start, restart it, that is not a problem. पण काळजी घेऊन करा. यातून संदेश हाच आहे की व्यायाम आवश्यक आहे, व्यायाम चांगला आहे, कुठलेही अतिपणा हा नको, हाच यातून संदेश आहे. की मागच्या कित्येक 2-2.5 दशकांपासून मी इथे काम करतो. जेवढं हृदयविकार ट्रीटमेंट देण्याचं आम्ही काम केलंय, तेवढ्याच प्रमाणामध्ये आम्ही हृदयविकार होऊ नये म्हणून सुद्धा सारखे लेक्चर्स, आर्टिकल्स कॉमन पब्लिकमध्ये, वर्तमानपत्रांमध्ये नेहमीच आम्ही देतो. काही नाही, तुमचा आहार कसा असावा? काही नाही बाबा, तुमच्या आहारामध्ये मीठ हे 6 ग्रामपेक्षा दिवसातून कमी असावं, तिन्ही जेवणातून मिळून. जर तुम्ही ब्लड प्रेशरचे रुग्ण आहात, 5 ग्रामपेक्षा कमी असावं. तेल किती कमी असावं? महिन्यात एका माणसाला सर्व जेवणात 600 ml पेक्षा कमी तेल लागायला पाहिजे, म्हणजे रोजचं 20 ml. तुम्ही घरी जा, तुमच्या मिसेसना विचारा, आपल्याला 5 जण आहेत आपण घरी, किती तेल लागतं, किती लागायला पाहिजे? 3 लिटर. ती म्हणते 7 लिटर. मग आपण काय खातो? चुकीचं खातो. जे खातो आपण तेच आपल्या आजाराला कारणीभूत असतं. टोबॅको, स्मोकिंग हे प्रकार आम्ही नेहमी वारंवार लेक्चर देतो. तंबाखूजन्य पदार्थ हे खूप घातक आहेत आणि भारतीयांना हे परवडण्यासारखं नाही. इनव्हेरिएबली हे हृदयविकार करतात. व्यायाम किती करतो आपण? तुमचं म्हणणं बरोबर आहे, आम्हाला रात्री उशिरापर्यंत जागावं लागतं, त्याच्यामुळे आम्ही सकाळी उशिरा उठतो, सकाळी व्यायाम करू शकत नाही. पण जिथे जिथे शक्य आहे, तुमच्या ऑफिसला तुम्ही जाता, चालत जा, जिना चढत जा, लिफ्टचा वापर करू नका. एखाद्या ठिकाणी तुम्ही न्यूज कव्हर करायला गेला, तिथे चाला. तुमच्या मोबाईलमध्ये स्टेप काउंटर बसवून घ्या, नॉमिनल ठेवा त्याचं टार्गेट 7,000, बस झालं. मी म्हणत नाही 10,000, पूर्वी म्हणायचो 10,000, 7,000 ठेवा. 7,000 झाल्या नसतील, तुमच्या वर्क प्लेसला 10:30 वाजता तुमचं काम संपलं, 15 मिनिटाचा वेळ आहे, 15 मिनिटात तुमचे 1500 स्टेप्स होतात. आणि साध्या स्पीडनी चालून, असं काही फार भरभरून चालायची गरज नाही.